नमस्कार, मी आहे रुपाली. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत इडली आणि झणझणीत असं सांबर. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे आहे आपलं इडलीचं बॅटर. मस्त असं आंबवलेलं आहे आणि याच्या इडली एकदम सॉफ्ट होतील. आता आपण ह्याच्यात फक्त थोडंसं मीठ आणि थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. मी तांदूळ आणि डाळ काल सकाळी स्वच्छ धुवून दिवसभर भिजत घालून रात्री हे मिक्सरमधून काढून ठेवलेलं होतं बॅटर. आता हे एकदम फ्लफी झालेलं आहे. तर चला करूया. हे बघा, मी इथे सांबरच्या फोडणीसाठी मसालाही तयार करून ठेवला आहे. कांदे, टमाटर, मिरची, लसूण, अद्रक पेस्ट व हा मी डाळ शिजवायला टाकण्यासोबत हे टाकणार आहे. आणि ही चिंच गुळाची पेस्टसुद्धा रेडी आहे. मी डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला शिजायला लावू. याच्यात डाळ शिजेल असं पुरेसं पाणी. हे लाल भोपळा आहे, त्यांनी वरणाला खूप छान टेस्ट येते. मोठा मोठा चिरलेला एक कांदा, एक अर्धकसं बटाटं, 2-4 लसणच्या पाकळ्या आणि अर्ध चिरलेलं मोठं टमाटर, थोडीशी कोथिंबीर आणि हळदी पावडर. तर आपण कुकर लावून घेऊ. मी इकडे लावणार आहे कुकर. चला, आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण करूया इडलीची तयारी. आपण याच्यात टाकूया चवीनुसार थोडंसं मीठ आणि एकदम छोटासा थोडासा चिमूटभर सोडा. सोडा ऑप्शनल आहे. जर तुमचं पीठ चांगलं आंबवलेलं असेल तर सोडा टाकायची काहीही गरज नाही. आणि जर का पीठ व्यवस्थित आंबवलेलं नसेल, जसं की थंडीच्या दिवसात होतं, त्यावेळेस सोडा टाकणं आवश्यक आहे. हे व्यवस्थित एकत्र करूया, म्हणजे मीठ विरघळून व्यवस्थित. तुम्ही बघू शकता हे पीठ किती फ्लफी झालं आहे, एकदम मस्त बॅटर झालं आहे इडलीसाठी. मी इथं इडल्या लावण्यासाठी इडली पात्रात पाणी उकळायला ठेवूया आणि आपण आता इडलीची तयारी करूया. या पात्रांना आपण आधी थोडंसं तेल लावून घेऊया. सगळ्या पात्रांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं.
असं रफ करून घ्यायचं, म्हणजे आपली इडली खाली चिटकणार नाही आणि निघायलाही सोपी जाईल. आता त्याच्यात आपण हळूहळू इडली लावूया छोटी छोटी. दुसरंही पात्र आपण असंच भरून घेऊया. आता हे पाणी देखील उकळलेलं आहे. आपण आता ह्याच्यात इडली लावून घेऊया. हे पात्र हळूच यात ठेवून द्यायचे. हे बघा असं. आणि नंतर यावर झाकण लावून ठेवूया. चला, आणि 10 मिनिटात इडली रेडी. आपली इथं इडली तयार होत आहे, तोपर्यंत आपण इथं टाकूया शिजायला थोड्या शेवग्याच्या शेंगा सांबरसाठी. शेवग्याच्या शेंगा अशा साईडलाच शिजवायच्या, कारण की ना कुकरमध्ये खूप गाळ होऊन जातात. इथे साईडला असं शिजवल्या ना की मस्त राहतात आणि त्यांना चवही. चला बघूया इडली तयार आहे का. इडली तयार आहे का हे कसं बघायचं? एक काडी घ्यायची व ती काडीमध्ये डिप करायची. जर ती काडी बाहेर क्लीन बाहेर आली तर समजायचं इडली शिजली आहे. हे बघा, ही काडी क्लीन बाहेर आली, याचा अर्थ आपली इडली तयार आहे, झालेली आहे. तर चला इडली बाहेर काढूया. इथे एका कपड्याच्या मदतीनं हे भरून बाहेर ठेवायचे पात्र, दोन्ही पात्र बाहेर ठेवून घ्यायचे. व हे थोडेसे थंड झाले की मग आपण चमच्यानं इडल्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली इडली किती व्यवस्थित निघाली आहे आणि स्पॉन्जीही झालेली आहे.
आपण आणखी दुसरे भांडे लावून घेऊ. ती लागणाऱ्या शेंगाही मऊ झालेल्या आहेत. हे बघा, डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. आपल्याला जशी सांबरसाठी हवी आहे तशी. चला तर करूया सांबर. आपण अगोदर त्याच्यात तेल टाकूया, नंतर मोहरी, मोहरी पडलीच्या नंतर टाकूया कांदा. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. नंतर आपण टाकूया अद्रक लसूण पेस्ट. नंतर लाल मिरची, कांदा एकदम मस्त लाल झालेला आहे. नंतर आपण टाकूया बारीक चिरलेला टमाटर. टमाटरही चांगलं परतून घेऊया आणि नंतर घालूया जिरे. आपण टाकूया आता लाल तिखट, नंतर थोडीशी हळद, धने पावडर आणि एव्हरेस्टचा सांबर मसाला. व्यवस्थित परतून घेऊया. आपल्याला यात घालायच्या आपण उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा त्या पाण्यासहित. नंतर यात टाकायची आपली डाळ.
चिंचगुळाचं पाणी, नंतर आपल्याला मीठ जेवढं लागतं तेवढं चवीनुसार, कोथिंबीर आणि याला मस्त एक उकळी येऊ द्यायची, मग आपलं सांबार तयार. हे बघा, आपल्या सांबारला मस्त उकळी आलेली आहे. तर चला आता करूया प्लेटिंग. तर हे तयार आहे आपलं इडली सांबार. तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा माझं इडली सांबार तुम्हाला कसं वाटलं. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.